आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येकाची प्रचारासाठी मोर्चे बांधणी सुरू आहे. मात्र हिंगोलीमधील एक ध्येयवेडा वकील अनोख्या पद्धतीनं प्रामाणिकपणे कसा प्रचार करतोय ते तुम्हीच पहा. मित्रांनो, लोकसभा विधानसभा निवडणुका जवळ येत आहेत, त्या अनुषंगानं प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं प्रचार करतोय. मात्र हिंगोलीमधील एक ध्येयवेडा वकील कशा पद्धतीनं प्रचार करतोय हे तुम्हीच पहा. ॲडव्होकेट विजय राऊत असं या ध्येयवेड्या वकिलाचं नाव आहे. तो मागील अनेक दिवसांपासून सेनगाव परिसरामधील लहान सहान बाबींवरती लक्ष ठेवून आहे. सर्वसामान्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी तो प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय.
जनतेला चांगलं सगळं सुखी
मला पूर्ण माहिती आहे, तुम्ही खूप प्रयत्न केले ST आणण्यासाठी.
हा ना, सुख आहे ना सगळ्यासाठी.
हा
हा, सगळ्या विद्यार्थ्यासाठी, कोणासाठी, सगळ्यासाठी सुख आहे, प्रेम आहे सगळ्यासाठी.
बरोबर.
मुली आहे ना, मुलीला शाळेत जायला चांगला उपयोग झाला STमुळे.
रस्ता एवढ्या दिवसाचा तयार असून एवढा चांगला सुंदर रस्ता असताना गाडी नाही म्हणल्यावर अवघड आहे ना, आहे का ना?
हा ना, रस्ता चांगला आहे ना. लय अवघड का परमाचा लय लय अवघड आहे पाहायचं काम.
चालेल.
आता गोरगरीबासाठी सगळे कधी
कनेरगावच्या आंदोलनाबद्दल कसं वाटलं पिण्याच्या पाण्याच्या?
बापा ते लय सगळे ते विषय गिषय जर तिथं नव्हता ते तिकडूनच गेलं होतं काढून.
नाही आले होते ते नंतर, पण हे जे पाणी लोकांसाठी मिळालं ते कसं वाटायचं तुम्हाला?
नंतर आले पण लय विषय झाला. काय म्हणे लय झालं म्हणे, आम्हाला पाणी पण भेटत नाही,
मग 8 9 भाव न 10 हापशे बंद होते मोपचे 9 आणि कनेरगावचे तर सगळे, त्यामुळे पाणी निर्माण करून देऊ आपण.
सगळेच बंद आहे.
तुम्ही काय सांगाल जनतेले?
हो हो पाण्यासाठी
आमच्या मागं राहा म्हणसाल का नाही लोक आहे नाही आपल्याला पाठिंबा राहील का नाही म्हणला असं?
बिलकुल
बरं, कसं तुम्ही मेन काँग्रेसचे माणसं भाऊ पाटलाचे आहे, पण आमच्या कामाला जर तुम्हाला वाटत असेल चांगलं आहे तर बा सहकार राहू द्या, ही विनंती.
हो, काँग्रेसचेच हवंच ना. कवा बी सहकार्य आहे ना तुम्हाला, कवा नाही म्हणलं कोण्या गोष्टीले आहे का नाही, घरी येऊन बोलतो तुम्हाला, सांगतो कोणतं कार्यक्रम असलं की असं अडकण.
तेच म्हणालो नाही आहे आहे तुमचा आशीर्वाद फार महत्वाचा आहे आम्हाला.
अहो आशीर्वाद
टू व्हीलरवर हिंडायलो हिंडता नेहमी इकडे गाडीवरच असतो मी. माझं आयुष्य गेलं राजा माझ्या सगळं मतदारसंघ फिरायलो या गाडीवर, कंबर बसायची वेळ यायली. काय सांगू तुम्हाला आता. हा नेते फोर व्हीलरमध्ये हिंडतेत पण काम करत नाहीत.
सगळे लोक म्हणे आता म्हणे इथून सगळे लोक म्हणला तिथं बसले, आता जर उभे राहिलं जिल्हा परिषद नाही निवडून दिलं त्या टांग घालून सगळे लोक म्हणले, म्हणजे नाही जर राहिलं ना तोले ते पक्षाचं जाऊ दे, तुम्हाला नाही तो सरकार काही म्हणले बस.
धन्यवाद.
मग याच्यापेक्षा
काय विषय नाही बापू, तुमचा आशीर्वाद लाभो एवढीच आमची विनंती आहे. याच्यानंतर आम्ही अजून कामं करतच राहणार हो. आणि अशा टू व्हीलरवर एवढं काम व्हायला आमचं फोर व्हीलरनं अजून काम वाढवणार आम्ही. शक्ती आजोळी कमी आहे का बाळूभाऊ?
अहो
जरा लक्ष राहू द्या तुमचं बी, आहे का?
माणसाला तेवढं लक्ष, अहो लय लक्ष आहे.
तेच म्हणालो.
काल ते भाषण.
उमेश चक्कर पाटील, C 24 तास, हिंगोली. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.